Hello, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. आज जे आहे ना आई घरी नाही येते, म्हणजे माझ्या सासूबाई घरी नाहीत, त्यामुळे देवपूजा जी आहे ना मी करत आहे. आमच्या देवाऱ्यामध्ये जे आहे ना अशा प्रकारचे टाक आहे, म्हणजे जे चांदीचे बनवलेले टाक आहेत. आणि मागे जे आहे ना देवांचे जे फोटो आहे, जसं की नवनाथांचा फोटो आहे, सत्यनारायणचा, महालक्ष्मीचे जे फोटो आहे. त्याचप्रमाणे इथे आमच्या मंदिरामध्ये ना महालक्ष्मी आणि गणपतीच्या चांदीच्या दोन मूर्ती आहेत, गजलक्ष्मीही आहेत. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीची काळ्या पाषाणातली जी मूर्ती असते ना, आपण म्हणतो काळा पाषाण नाही आहे ॲक्च्युली, वेगळंच मटेरियल आहे, तर ती मूर्ती एक आहे. त्याचप्रमाणे पितळाच्या छोट्या छोट्या जे आहे ना मूर्ती आहेत त्या, आणि त्या सगळ्या मूर्त्या ज्या आहे ना आईंनी प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा दर्शनाला गेले ना तिथून आणलेल्या आहेत. तर हे छानसं असं आमचं मंदिर आहे. रिनोव्हेशन केलं तेव्हा हे मंदिर बनवून घेतलेलं होतं. आधीचं जे आहे ना ते सागवानातलं आहे होतं मंदिर. आणि छानशी अशी देवपूजा झाली. आदल्या दिवशी जे आहे ना फुलं आणलेली होती, तर तीच फुलं फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि देवाला वाहिली. त्याचप्रमाणे ना आमच्या गार्डनमध्येही फुलं मिळतात, परंतु आज जे आहे ना उशीर झाला, त्यामुळे कोणीतरी फुलं ना तोडून नेली. तर नेहमी असं होतं की जर आम्ही लवकर बघितलं नाही ना तर कुणी पण फुलं तोडून नेतं. तर आधीच्या दिवशी जी जी फुलं होते ना त्याच्यामुळे देवपूजा मस्त अशी छान अशी झाली, छान असं फ्रेश वाटतं. त्यानंतर संध्याकाळी मला जायचं होतं लग्नासाठी. लग्न कुणाचं होतं? माझ्या मामाच्या मुलीचंच लग्न होतं आणि जवळच लग्न होतं, मोशीमध्येच जायचं होतं. मी राहते पिंपरीमध्ये, तर साधारणतः 7 ते 8 किलोमीटरचाच डिस्टन्स होता. त्यामुळे जे आहे ना आम्ही निघालेलो होतो. तर पहा संध्याकाळची वेळ होती, साधारणतः 4 वाजलेले असतील. छानसं असं मस्त निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं होतं. आम्ही निघालेलो होतो मोशीमध्ये. तर आम्ही जे आहे ना ओला करून निघालो आणि साधारणतः एक 15 ते 20 मिनटातच आम्ही जे आहे ना मोशीमध्ये पोचलो. तर हे पहा, हे आहे मोशी आणि आता इथं कार्यालयाच्या जवळ आलेलो आहो. तर इथे बॅनर लावलेला आहे पहा नवरा नवरीचा, जेणेकरून लोकांना समजावं की इथं जे आहे ना लग्नाचं लोकेशन आहे. तर आम्ही पोचलेलो होतो लग्नाच्या लोकेशनला. तर हे आहे रामकृष्ण लॉन्स, रामकृष्ण मंगल कार्यालय.
हे जे आहे ना मोशी पिंपरी चिंचवड येथे आहे. खूप सुंदर कार्यालय आहे आणि अत्यंत प्रशस्त आहे. पार्किंगही प्रशस्त आहे. कार्यालयाचं जे गार्डन आहे तेही मोठं आहे आणि हॉलही मोठा आहे. त्यामुळे छान असं एकदम मस्त कार्यालय आहे. आणि हे पहा, किती छान असं डेकोरेशन केलेलं होतं. हे डेकोरेशन जे आहे ना ते आहे केलेलं आहे विघ्नहर्ता डेकोरेटर्स यांनी. तर जे काही आमच्या इथे मामाच्या इथे किंवा आमच्या इथे लग्न होतात त्यांच्यासाठी जे आहे ना विघ्नहर्ता डेकोरेटर्स हेच डेकोरेशन करतात. आणि त्यांचं जे आहे ना डेकोरेशन खूप सुंदर असतं, एकदम मस्त व्यवस्थित आणि त्यांचं एकदम सुंदर डेकोरेशन असतं. काही कुठलेच कमतरता अशी भासत नाही. एकदम सुंदर डेकोरेशन करतात. तुम्हाला पाहिजे तसं कस्टमाइज ते जे आहे ना प्लॅन करून देतात. आणि त्याचप्रमाणे जे विधी आहेत, फेरे आहेत, हळदी, साखरपुडा सर्व कार्यक्रमासाठी डेकोरेशन अत्यंत सुंदर करून देतात. आणि हेही डेकोरेशन खूप छान केलेलं होतं. आणि हा आहे नवरीचा रुखवत. तर रुखवत म्हटलं की सर्व सामान द्यावंच लागतं रुखवतामध्ये. आणि एकदम सुंदर असा रुखवत बनवलेला होता. सर्व मिठाई पदार्थ, वाळवण्याचे पदार्थ, त्याचप्रमाणे गोडाचे वगैरे सर्व पदार्थ दिलेले होते रुखवतामध्ये. आणि सगळ्यात सुंदर वाटत होती ही गाय आणि वासरू. रुखवत जो आहे ना तो पूर्ण तांब्याचा घेतलेला होता. म्हणजे जे भांडे आहे ना रुखवतातले ते पूर्ण तांब्याचे भांडे घेतलेले होते. तर आता परत अशी प्रथा आलेली आहे की परत जे आहे ना लोक तांबे आणि पितळाचे भांडे वापरायला लागलेले आहेत. तर स्टीलचा जमाना गेला. आणि पहा, हे छानसं असं रुखवत वाटतो. जास्त काही भांडे घेतलेले नव्हते. आणि त्यानंतर जे आहे ना मी थोडेसे मी आणि माझ्या बहिणीने रील्स शूट केले, जे आम्ही आधीच ठरवलं होतं की हे रील्स शूट करायचे. हे आहे दोघं नवरा नवरी, छान दिसत होते.
इथं जे आहे ना कन्यादान चालू आहे. कन्यादान चालू होतं आणि नकळत सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते. मामा मामीच्या डोळ्यातही अश्रू आलेले होते. लाडकी लेक आता दुसऱ्यांच्या घरी जाणार म्हणून जे आहे ना खूप भावूक झालेले होते ते. सगळ्याच मुलींच्या आयुष्यातला हा एक अत्यंत भावूक असा क्षण असतो.
जे आहे ना वैदिक पद्धतीचं लग्न होतं. आम्ही खूपच लवकर आलेलो होतो, त्यामुळे आम्ही थोडा वेळ इथं बसलो, सगळ्यांना भेटलो, गप्पा वगैरे मारला. त्याच्यानंतर जे आहे ना आता जे आहे ना हार घालायचं होतं, म्हणजे जयमालाचा कार्यक्रम होता. तर सगळं इथं जे आहे ना भरपूर नेते मंडळी, पाहुणे वगैरे जमले होतं, तर त्यांचा सत्कार वगैरे झाला. त्याच्यानंतर हे पहा, नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. अत्यंत छान सुंदर अशा पद्धतीने त्यांची एंट्री झाली आणि ते छान अशी त्यांनी गाणी लावून वगैरे त्यांचं स्वागत केलं. आता इथं मी जे आहे ना ओरिजिनल म्हणजे जो व्हिडिओ शूट केला होता ना तर त्यात जी गाणी होती ना ती टाकत नाही आहे. मी स्वतःचा माझा व्हॉईस ओव्हर केलेला आहे, कारण जर मी इथे जर ते जे गाणी त्यांनी टाकली तर कॉपीराईट लागतं. मागं एकदा असंच झालं होतं, एका लग्नाच्या व्हिडिओ मी पोस्ट केला होता, त्यामध्ये सुद्धा कॉपीराईट लागलेलं होतं. त्यामुळे इथे जे आहे ना मी माझा व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर छान अशी नवरा नवरीची एंट्री झाली. खूप सुंदर वाटत होतं हे सगळं पाहायला. थोडं उशिरा लागला, सगळे जे आहे नेते मंडळी मान्यवर आलेले होते, त्यामुळे जे आहे ना त्यांचं मानपान सन्मान त्यात जे आहे ना लग्न थोडंसं उशिरा लागलं. तर इथे जे आहे ना लग्नासाठी महेशदादाही आलेले होते. महेशदादा म्हणजे महेशदादा लांडगे. महेशदादा लांडगे जे आहे ना ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहेत. ते सलग तिसऱ्यांदा भोसरी विधानसभेचे आमदार बनलेले आहे. सलग तिसऱ्यांदा ते निवडून आलेले आहेत आणि आमच्या परिवाराच्या खूप जवळचे आहेत. त्यांच्याकडे जे आहे ना बिना मदतीचे तुम्ही कधीच परत येऊ शकत नाही. सगळ्यांना मदत करतात. आम्ही जे आहे ना त्यांच्या वॉर्डमध्ये म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले नाही आहे, तरी पण ते आम्हाला नेहमी मदत करतात. लग्न झालं त्याच्यानंतर जे आहे ना सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणाला तर भरपूर गर्दी झालेली होती, कारण जे 7:30चं लग्न होतं ते लागलं होतं 8:15 वाजता, त्यामुळे जे आहे ना भरपूर गर्दी झाली होती. त्यानंतर जे आहे ना मुलांनी इथं भरपूर वेळ खेळत होते मुलं आणि आम्ही छानसे असे फोटो काढले. तर सगळे शेवटी मी इथं काही फोटो ॲड केलेले आहेत लग्नाचे कार्यक्रमाचे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि एकतरी कमेंट्स एकतरी लाईक करा, जेणेकरून आपला चॅनल लवकरच ग्रो होईल, लवकरच मॉनिटाईज होईल. आतापर्यंत आपल्या चॅनलचे 3500 म्हणजे 3600 सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरच हे सबस्क्रायबर 30,000पर्यंत हो आणि आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज हो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.